गणपती विसर्जनापूर्वी मनोज जरांगेंकडून विजयोत्सव साजरा. पाच दिवसांच्या उपोषणानंतर जरांगेंच्या लढ्याला यश. जरांगे पाटलांच्या लढ्याला यश. जरांगेंच्या डोळ्यात आनंदाश्रू. गणपतीची आरती केल्यानंतर जरांगेंनी उपोषण सोडलं. उपोषण सोडल्यानंतर जरांगे पाटील मध्यरात्री छत्रपती संभाजीनगरात दाखल. जरांगे पाटलांवर गॅलेक्सी रुग्णालयात उपचार सुरू. डॉक्टरांचा जरांगेंना आराम करण्याचा सल्ला. मराठा आरक्षणाबाबत हैदराबाद गॅझेटियरचा पहिला जी आर प्रसिद्ध. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग मोकळा. हैदराबाद गॅझेटियरचा श्रेय मुख्यमंत्री फडणवीसांना जाणार. मराठा समाज हिताचा तोडगा निघाला. सरसकट आरक्षण न मिळण्याची भूमिका जरांगेंनी स्वीकारली. मंत्रिमंडळ उपसमितीनं कायदेशीर अभ्यास करून मार्ग काढला. मुख्यमंत्री फडणवीसांनी मानले आभार. जरांगेंच्या मागणीवर आम्ही संविधानिक तोडगा काढला, ते कोर्टात टिकणारं, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. तर टीका होत असेल पण समाजासाठी आम्ही काम करतो, फडणवीसांचा विरोधकांना टोला. जी आर कायद्याच्या चौकटीत बसणारा. नात्यातील कुळातील कोणाचंही कुणबी नोंद असल्यास अर्ज करावा. छाननी होऊन अर्जदाराला कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल, उपमुख्यमंत्री शिंदे यांची प्रतिक्रिया. सातारा गॅझेट लागू करणार, मी खोटा शब्द देणार नाही, मंत्री शिवेंद्रराजे यांची जरांगेंना ग्वाही. तांत्रिक बाबींमुळे पंधरा दिवसात कायदेशीर बाबी तपासून अंमलबजावणी करणार, शिवेंद्रराजे यांचं वक्तव्य. मराठा आरक्षणाचा राज्य सरकारनं काढलेला जी आर मनोज जरांगेंनी स्वीकारला. रात्रीच मराठा आंदोलकांनी मुंबई सोडली. मराठ्यांनी मुंबई काबीज करून दाखवली. मुंबईत येऊन विजयही मिळवून दाखवला. हा दिवस सोन्याचा, हा आपल्यासाठी दिवाळीचा दिवस, जरांगेंचं मराठा बांधवांना संबोधन. आंदोलकांच्या वाहनांवर पाच पाच हजारांचे दंड लावले, जरांगेंची विखे पाटलांना माहिती. तर वाहनांवर लावलेले दंड मागे घेणार, उपसमितीचं आश्वासन.